बांगलादेशात हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचाराविरुद्ध हिंदू संघटनांनी अकोल्यात निदर्शनं केली.
बांगलादेशातील दीपूचंद्र दास या हिंदू तरुणाची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आल्यानंतर देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. akola शहरात देखील याचे पडसाद उमटले. akola शहरात हिंदू संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. मोठ्या संख्येनं हिंदू समाजातील नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलकांनी बांगलादेशच्या मोहम्मद युनुस आणि दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत बांगलादेश सरकारविरोधात निदर्शनं केली. बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेसाठी तातडीनं ठोस पावलं उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली.
संपूर्ण देशभरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाद्वारे बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अत्याचार होत आहे, हिंदूंची हत्या होत आहे, त्याविरोधात आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन केले आहे. देशभरात अशी निदर्शने होत आहेत. बांगलादेशात गेल्या एक वर्षापासून हिंदूंची खुलेआम हत्या होत आहे. दीपचंद्र दास याला जिवंत जाळण्यात आले, त्याला पोलिसांनी पकडले. तो ओरडत होता की मी निर्दोष आहे, मी निर्दोष आहे, मला सोडून द्या. त्याला पोलिसांनी जिहादी हिंसाचार करणाऱ्या गर्दीच्या हातात दिले. तिथे तो ओरडत होता, मी कोणताही गुन्हा केला नाही, मला माफ करा, मला सोडून द्या. त्याला ओढत फडफडत नेलं गेलं. जिवंत असताना त्याला झाडाला टांगून जिवंतपणे जाळण्यात आलं. ही जी घटना घडली ही अत्यंत हे आहे. या घटनेने सर्व हिंदू समाज आक्रोशित झालेला आहे. ही निंदनीय घटना आहे. यामुळे संपूर्ण देशभरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाद्वारे आंदोलन केले जात आहे. आणि मला त्या ठिकाणी हीच मागणी आहे की बांगलादेशामध्ये हिंदूंसाठी वेगळा भाग देण्यात यावा, हिंदूंना त्या ठिकाणी सुरक्षित करण्यात यावं, यासाठी आम्ही संपूर्ण देशभरात आंदोलन करत आहोत.